हा आजार आपल्या देशामध्ये अतिशय कॉमन अशा प्रकारचा आजार आहे मात्र बऱ्याचदा असं होत ना की आजही आपल्या देशामध्ये असे असंख्य लोक आहेत की ज्यांच्याकडे देण्यासाठी पन्नास पन्नास हजार रुपये नसतात या आजाराची शस्त्रक्रिया करून घेण्यासाठी आणि आपली दृष्टी वाचवण्यासाठी मग नॅचरली अशा लोकांसाठी काय हा प्रश्न प्रत्येकाला पडत असतो लक्षात ठेवा जर तुमच्या खिशामध्ये खूप पैसे नसतील पण तरीही तुम्हाला तुमची वाचवायची असेल तुम्हाला मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर आपल्या ठाणे शहरामध्ये डॉक्टर रजनी भाशीरकर यांनी अतिशय स्वस्तामध्ये मोतीबिंदूची शस्त्रक्रिया उपलब्ध करून दिली आहे आता स्वस्तामध्ये म्हटल्यानंतर पहिले तुम्हाला असं वाटेल कुठेतरी स्टार वगैरे लावलेले आहेत का तर अजिबात नाही कुठल्याही प्रकारचे स्टार नाही कुठल्या प्रकारची अट लागू नाही फक्त बारा हजार रुपयामध्ये अतिशय दर्जेदार अशा प्रकारचे मोतीबिंदू उपचार डॉक्टर रजनी भर करून देतात आता आपल्या बरोबर या संदर्भात बातचीत करण्यासाठी आहेत स्वतः डॉक्टर रजनीजी मॅडम सर्वप्रथम ठाणे वर्तमानच्या स्टुडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत नेत्रम आय केअरच्या माध्यमातून तुम्ही फक्त बारा हजार रुपयामध्ये मोतीबिंदूची ही शस्त्रक्रिया उपलब्ध करून देत आहेत कशा प्रकारे लोक हे रिसिव्ह करत आहेत कशा प्रकारे लोकांना याचा फायदा होतो आहे तर आपल्या देशात हे फायनान्शियल कॅपॅसिटी लोकांची कमी आहे ओके तर सगळेच खूप एक्सपेन्सिव्ह सर्जरीज अफोर्ड करू शकत नाही आणि हा आजार मोतीबिंदू हे सगळ्यांनाच ऑलमोस्ट होतो आणि खूप कॉमन आजार आहे तर त्याच्याने दृष्टी कमी होते तर डेफिनेटली पेशंट्सला जर बारा हजारात हे लेन्स सकट ऑपरेशन होत असेल तर काही वाईट नाही आणि भरपूर लोकं मग अफोर्ड करू शकतील आणि डेफिनेटली आपण ह्याच्यातून समाजाला हेल्प करू exactly. शकतो एक्झॅक्टली तर या संदर्भातला आणखी एक प्रश्न आहे की आता तुम्ही बोलता बोलता बोलत की लेन्सेसच्या संदर्भात आपण बोललो पण ह्या ऑपरेशन नंतर uh, okay. uh, kukle -kukle ला सुद्धा आपल्याला चष्मा लावा लागतो का त्याविषयी सांगा ओके ऑपरेशन्स विविध प्रकारचे असतात कुठल्या कुठल्या ऑपरेशन्स नंतर पेशंट्सला चष्मा वापरायला लागतो जवळसाठी सुद्धा आणि लांबसाठी सुद्धा तर हे डिपेंड्स अपॉन द लेन्सेस ओके तर लेन्सेस तुमचे किती प्रीमियम आहे त्याच्यावर हे अवलंबून असतं की तुमचे प्रे लेन्सेस जर जास्त प्रीमियम असतील तर फक्त लांबचा चष्मा लागतो फक्त जवळचा चष्मा लागतो किंवा अजून प्रीमियम असतील तर थोडासा लांबचा अगदी थोडा जवळचा चष्मा लागतो डिपेंडन्सी आपली कमी होत राहते आणि एकदम हाय प्रीमियम लेन्सेस असतील जसे मल्टीफोकल असतील किंवा ट्रायफोकल असतील ह्याच्यात पेशंटला अजिबात चष्मा वापरायची गरज पडत नाही मी बघत असतो तुमच्याकडे तुमच्या क्लिनिक मध्ये बघत असतो की खूप सारे लोक तुम्हाला अक्षरशः दुवा देत असतात खूप सारे लोक रुग्ण म्हणजे मी असं बघितलेलं आहे की अनेक जण म्हणजे फक्त नाही असं नाही की फक्त जे गरीब लोक असतात असे नाही पण असे अनेक लोक असतात जे रिटायर झालेले असतात रिटायर झाल्यानंतर त्यांच्याकडे थोडीशी फिनान्शियल कॅपॅसिटी कमी झालेली असते असे लोक सुद्धा टाळाटाळ करत असतात कारण संपूर्ण आयुष्यभर कौटुंबिक जबाबदारी पेलता पेलता स्वतःकडे लक्ष देण्याचा त्यांच्याकडे वेळच नसतो आणि मग ज्यावेळेस सगळ्या जबाबदारी पूर्ण झालेल्या असतात त्यावेळेस स्वतःच करून गेलं सुद्धा त्यांना ते अवघड जात मला सांगा मॅडम की आ, काय कशा प्रकारच्या प्रतिक्रिया असतात ज्यावेळेस पेशंट तुमच्याकडनं जातो त्यावेळेस कशा प्रकारच्या प्रतिक्रिया असतात तर बघा पेशंट वेगळे वेगळे प्रकारचे असतात आणि डेफिनेटली प्रतिक्रिया पण वेगळे वेगळे प्रकारचे असतात प्रोफेशन सा प्रोफेशन हा uh, से तर, uh, it is very, uh, uh, प्रोफेशन खूप सॅटिस्फॅक्शनचा प्रोफेशन आहे म्हणजे डेफिनेटली जर आम्हाला कमी पैसे मिळत असेल तरी त्याच्याबरोबर ब्लेसिंग्ज एवढे मिळतात तर इट इज व्हेरी खूप सॅटिस्फॅक्टरी प्रोफेशन आहे आणि कधीकधी तर म्हणजे आपल्या पण वयाच्या डबल वयाची लोक आमची अक्षरशः पाया पडून जातात सो वी हॅव टू टेल देम की प्लीज प्लीज आम्ही तुमच्यापेक्षा लहान आहोत तर हे करू नका बट डेफिनेटली खूप खूप ब्लेसिंग्स मिळतात आम्हाला आणि जर का आकड्यांच्या भाषेत सांगण्यात झालं तर आपल्याला ना सगळ्यात जास्त म्हणजे माणसाला ना सगळ्यात जास्त आकडे समजतात तर मॅडमने आजपर्यंत किती मोती शस्त्रक्रिया के केल्या असतील हे जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला थोडासा आश्चर्याचा सुखद धक्का बसेल मॅडमनी आत्तापर्यंत जवळपास पन्नास हजारपेक्षा जास्त रुग्णांना दृष्टी बहाल केलेली आहे पन्नास हजारपेक्षा जास्त लोकांच्या त्यांनी आत्तापर्यंत मोतीबिंदू शस्त्रक्रिया के केलेल्या आहेत मॅडम एवढा एवढा कमी कालावधीमध्ये तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे काम केलेलं आहे एवढ्या मोठ्या लोकांचे ऑपरेशन्स केलेले आहेत मला सांगा की बऱ्याचदा लोकांच्या मनात अशी शंका येते की अरे बारा हजार रुपयामध्ये म्हणजे लेन्सेस असतील तर लेन्सेस कमी क्वालिटीचे असतील किंवा आणखी काहीतरी असेल पण याबाबत तुम्ही काय सांगू शकाल तर बारा मध्ये आपण जे लेन्सेस वापरतो त्या कमी क्वालिटीच्या अजिबात नाही आहेत त्या पण चांगल्या क्वालिटीच्याच आहेत हा इफ यू कम्पेअर देम की पन्नास हजार च्या क्वालिटीच्या आहेत तर नाही डेफिनेटली पण ह्या अशा लेन्सेस आहेत ज्याच्याने पेशंटला सगळं दिसतं परमनंट लेन्सेस आहेत तर डेफिनेटली ह्या चांगल्या कारण मी अनेक सर्जरीज केले आणि कुठल्याही पेशंट्सला प्रॉब्लेम आलेला नाही आहे डेफिनेटली ह्या चांगल्याच क्वालिटीच्या लेन्सेस आहेत पण कम्पेअर्ड टू पन्नास हजारच्या लेन्स हो त्याच्यात ह्या क्वालिटीज वेगळ्या आहेत बरोबर नॅचरली पण ह्या ज्या लेन्सेस आहेत त्यांचं आयुष्य सुद्धा आयुष्यभरासाठी असतं येस yes, या परमनंट लेन्सेस असतात आयुष्यभर साठी okay. लेन्सेस असतात एक्झॅक्टली आणि साधारणपणे किती वेळाची ही सगळी प्रक्रिया असते exactly. किती वेळा तुमच्याकडे एकदा रुग्ण आला की किती वेळामध्ये त्याचं ऑपरेशन पूर्ण होतं ऑपरेशनला एक एक ते आणि पेशंट ऑपरेशन जाऊन येऊन अर्धा तास आपण पकडतो इंटरनॅशनल स्कूल नर्चरिंग टॅलेंट ऍट यंग एज for Scholastics, स्पोर्ट्स अँड परफॉर्मिंग आर्ट्स इन ग्लोबल Perspective proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goyanka is the intelligent choice. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढील प्रमाणे कार्यवाही करावी डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स पिंपे टाक्या हौद रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा पाणी साठ्यांना घट्ट झाकणे किंवा जुनी साडी चादर धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत घराच्या गच्चीवर आजूबाजूला अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये भंगार सामान उघड्यावर टाकू नये उदाहरणार्थ टायर्स प्लास्टिक सामान कुंड्या टाकाऊ वस्तू इत्यादी अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते घरातील कूलर्स फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत लक्षात ठेवा नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय या रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे जर कोणी खरोखर टाळाटाळ करत असाल ना दोन तीन गोष्टी असतात की आ, अरे याला खूप वेळ आपल्याला ऍडमिट राहावं लागेल का आपल्या आपल्या कामावर एफेक्ट होईल का तर अशा काहीही गोष्टी नसतात अगदी पंधरा ते वीस मिनिटाची सर्जरी असते आणि ही सर्जरी तुम्ही फक्त बारा हजार रुपयामध्ये नेत्रम आय केअरमध्ये करू शकता मॅडम सांगा किती दिवस ऍडमिट व्हावं हो लागतं त्याच्यासाठी याला फक्त दोन तास ऍडमिट आपण पेशंटला करतो टोटल दोन तास म्हणजे एक तासात पेशंट परत जातो समजा मुलाला काम असेल हाफ डे घेऊन आपण सर्जरी करू शकतो परत सगळे कामावर जाऊ शकतात एक्झॅक्टली म्हणजे अक्षरशः तुम्ही जर सकाळी दहा ला मध्ये गेलात बारा वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या घरी जाण्यासाठी सिद्ध झालेला असतात आणि त्याच्यानंतर माणूस काम कधीपासून करू शकतो तुमच्या बघा जे रेग्युलर थोडं hmm. फार काम आहे घरातल्या घरात, घरात hmm. तो पेशंट इमिजिएटली सुरू करू शकतो ओके मेबी नेक्स्ट डे पासून आणि जे बाहेरचं काम आहे समजा पेशंट बाहेर ट्रॅव्हल करत असेल किंवा ऑफिसला जात असेल hmm. तर आय थिंक फाय डेज टू सेव्हन डेज ह्याच्यात पेशंट आरामात आपलं काम करू शकतो पण घरचं काम म्हटलं तर अगदी दिवसापासून रेग्युलर काम जेवण बनवण्याचं तुम्ही तुम्ही स्त्रियांना सांगितलं पाहिजे की चार पाच दिवस आराम केला पाहिजे <laughs> म्हणजे त्यामुळे कदाचित स्त्री पेशंट जे असतील त्यांना थोडासा त्यांच्या दैनंदिन थोडासा आराम मिळू शकेल पण जर ऍक्च्युअली <laughs> प्रॅक्टिकली सांगायला गेलं तर अगदी तुम्ही पहिल्या दिवशीपासून तुमच्या घरचं काम फक्त जे काही जेवण बनवणं वगैरे अशी कामं नाही पण दोन तीन दिवसामध्ये तुम्ही माझ्या दोन तीन दिवसात कामाला जाऊ शकता एक पाच दिवस आपण कारण पहिले तीन दिवस हे खूप महत्वाचे असतात तर पहिले तीन दिवसात आपल्याला थोडी जास्त काळजी घ्यावी लागते इन्फेक्शन नाही व्हावं हे सगळं थोडंसं जास्त लक्ष द्यावं लागतं म्हणून आपण रिकमेंड करतो पहिले दिवस तुम्ही कामावर जाऊ नका त्याच्यानंतर तुम्ही कामावर जाऊ शकता दर गुरुवारी त्यांची एक चॅरिटेबल ओपीडी सुद्धा असते आणि या चॅरिटेबल ओपीडी मध्ये त्या अतिशय कमी दरामध्ये लोकांना आपल्या सेवा उपलब्ध करून देत असतात मात्र याचा लाभ त्यांनीच घ्यावा ज्यांना खरोखर या सगळ्याची गरज असते या व्यतिरिक्त देखील अत्यंत आधुनिक मशीन्स त्यांच्याकडे आहेत आणि डोळ्यांवरचे सगळे अत्याधुनिक उपचार देखील मॅडम कडे होत असतात मॅडम त्याविषयी सुद्धा सांगा तर आपली चॅरिटेबल ओपीडी ही गुरुवारी असते गुरुवारी रेट्स माझे ओपीडीचे हाफ असतात हे अगेन ह्यांच्यासाठीच आहे की जे माझे नॉर्मल रेट्स अफोर्ड नाही करू शकतात ते गुरुवारी येऊ शकतात म्हणजे त्यांचे रेट्स जरा माझे ओपीडीचे कमी असतात सो सेम त्याचा त्याच्या पाठी उद्देश हेच आहे की जे uh, गरीब ते या गोष्टीचा फायदा घेऊन आणि हे सगळं करत असताना मेडिक्लेम फॅसिलिटी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे मॅडम सुद्धा केसेस या ठिकाणी आपल्याकडे होतात का डेफिनेटली ऑलमोस्ट ऑल मेडिक्लेमचे केसेस मी करते आणि ह्या गोष्टीचा त्यांच्या इन्शुरन्स कार्डचाही फायदा घेऊ शकतात माझ्याकडे एक्झॅक्टली exactly. तर तुमचा चांगला मेडिक्लेम असेल पण तरीही तुमचा मेडिक्लेम कमी असेल तर डेफिनेटली तुम्ही या ठिकाणी येऊन या सेवा अवेल करू शकतात आणि डेफिनेटली आपली जी दृष्टी आहे ही तुम्ही वाचवू शकता या व्यतिरिक्त सुद्धा खूप अत्याधुनिक अशा प्रकारची मशिनरी मॅडमकडे उपलब्ध आहेत आणि या व्यतिरिक्त सुद्धा खूप इतर आजारही इथे ट्रीट केले जातात डोळ्यांशी संबंधित त्याविषयी सांगा मॅडम मोतीबिंदू सोडून आजार दुसरे म्हणजे लॅसिक ज्यांना चष्म्याचा नंबर नको आहे यंग पेशंट्स जे आहेत त्यांना अजिबात चष्म्याचा नंबर नको असतो कॉस्मेटिक सर्जरीज किंवा खूप हाय नंबर असेल खूप डिपेंडन्सी असेल त्यांना चष्म्यावर तर हे सर्जरी लॅसिक सर्जरी म्हणतो आपण ते सर्जरी केली जाते मग बाकीचे जे, जे डोळ्यांवर मास असतात केलेझिओन म्हणतात आपण टेरिजियम म्हणतो ह्या सर्जरीज पण इथे होतं रेटिना सोडून ऑलमोस्ट सगळ्या सर्जरीज माझ्या क्लिनिकमध्ये होतात एक्झॅक्टली exactly. तर ठाणे शहरातील वर्तकनगर परिसरातील जगदाळे आमीदारा सोसायटीच्या एक्झॅक्टली exactly बाजूला मॅडमचं अतिशय सुसज्ज अशा प्रकारचं क्लिनिक आहे आणि तुम्हाला जर लवकरात लवकर तुमची मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर निश्चितपणे तुम्ही मॅडमशी संपर्क साधा स्क्रीनवर जे क्रमांक दिलेले आहेत या ठिकाणी मोतीबिंदूची ही शस्त्रक्रिया होत असते असंख्य रुग्णांना याचा आजपर्यंत फायदा झालेला आहे मॅडम जाता जाता दा काय सांगाल मी हे सांगेन की सगळ्यांनी आपल्या डोळ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे Uh, तुमचे डोळे uh, हे खूप महत्त्वाचे आहे तर एंडपर्यंत आपण जोपर्यंत जग जगणार तोपर्यंत तुम्हाला दृष्टी चांगली पाहिजे जर दृष्टी चांगली असेल तर तुमची डिपेंडन्सी दुसऱ्यांवर कमी होईल तर तुम्हाला कॉन्फिडन्स uh, एक वेगळा प्रकारचा येईल सर डेफिनेटली तुमच्या डोळ्यांची काळजी घ्या आणि काय असेल तर माझ्या क्लिनिकमध्ये या मला संपर्क साधा uh, मी तुमची डेफिनेटली मदत करेन तर आजपर्यंत पन्नास हजारपेक्षा जास्त रुग्णांची त्यांनी मदत केलेली आहे तुमचीसुद्धा तर शंभर टक्के मदत करतील मॅडम आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद थँक्यू व्हेरी मच थँक्यू